<प्राण> आता या वस्तूपाला आणि दीपावळीच्या निमित्ताने दी संचालक मंडळाने एक चांगला निर्णय घेतला एक एक ऑक्टोबरपासून म्हशीला एक रुपया गाईला एक रुपया दरवाढ संस्थाना व्यवस्थापनासाठी दहा पैसे जादाचे आणि पशुखाद्यामध्ये जा जा पन्नास रुपये कपात अनुदान देण्याचं जाहीर केल्याबद्दल या जा संचालक मंडळाचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो त्याला धन्यवाद देतो आता पण बोलताना असं म्हटलं की कालचा जो मोर्चा होता तो आमच्या काळजावर खेच लागणारा मोर्चा होता बद्थीस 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 त्या मोर्चाकडे तुम्ही कसं बघता आणि हा मुद्दा परत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका बघा मोर्चा ज्यांनी काढला ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती त्यांच्या काळात एक डिबेटरची पद्धत सुरू झाली त्या सुरू नेतृत्व करतायत आणि बाकीचे जे नेतृत्व करतायत ते पाच वर्ष तिथं संचालक म्हणून होते ते पराभूत झालेले होते त्यांच्या काळातही डिबेंचर्स काढण्यात आलेले आहेत म्हणजे अशा भूगी माणसांच्यामुळं लोकांना खरं काय खोटं काय कळतंय मी म्हणतो की बाबा यावर्षी नफा जास्त झाला म्हणून जास्त डिबेंचर्स काढणे खरं आहे त्याबरोबर इतिहासात नव्हता तेवढा आज त्यांनी दुधाचा फरक दिलेला आहे दोन रुपये पंचेचाळीस पैसे हा कधीच आतापर्यंत दिला नव्हता दूध फरक की दिलेला आहे आणि डिबेंचर दिलेलं आहे दिल दिल आता माझं आणि बट्टी पाटलांनी आज भावना व्यक्त केल्या हा मुद्दाच घेऊ नये येतो पद्धती सात रुपये ऐंशी पैसे त्याला टक्के व्याज द्यायचं वर्षाला त्या डिबेंचरला आणि काही वर्षाने शेअर्समध्ये रुपांतर झाल्यावर त्याला अकरा टक्के व्याज द्यायचं आणि आयुष्यभर त्याची जोखीम पत्करायची करायची त्यापेक्षा काय इन्कम टॅक्स थोडा भरा लागतं भरायला त्याला काय द्यायचं दूध टाकायचं आणि आपल्याला डेव्हलपमेंटसाठी काय निधी निघत असेल तो काढायचा अशी पद्धत करून आपण संपवलं पाहिजे असं या मताची आम्ही आहोत आणि आज नाही विरोध आहे समाजसाहेबांच्या हितासाठी दरवर्षी ते समाज आता काय झालंय वाढावा दूध मिळत होता त्याला त्यामुळे त्यांची घ्याने दहा टक्के बारा टक्के जे वाढ देत होते म्हणजे ते दूध फरक तो आता भशनास झाला मग त्यांच्याही काही अडचण झाल्या मी शेतकऱ्यांच्याही सुद्धा आज सकाळी शिष्टमंडळाची भेट घेतली त्यांनी आपले योग्य मतमध्ये पाठली आता त्याबद्दल आम्ही काय करतो आता आता आमची एक कमिटी नेमतो मी मग नावं सांगितली त्या कमिटीनं दोन शेअर बसावं डिबेन्जर घेतल्यामुळे संस्थेचा काय फायदा आणि डिबिजर घेतल्यामुळे संघाचा काय फायदा डिबेन्सर न घेतल्यामुळे यांचा काय तोटा डिबिज न घेतल्यावर सध्याचा काय तोटा ही मतं मांडायची आणि सगळ्यांना पाठवायचं आणि त्यांनी सांगायचं डिबेंचं घ्यावं का न घ्यावं थोडं दोन वेळी आम्हाला सांगायचं डिबेन्स तपासून याबद्दलची चर्चा सुरू होती प्रशासनातील अधिकाऱ्यांना विचारलं तर ते याच्यावर बोलायला तयार नव्हते अध्यक्ष बाहेर आहेत कुठंतरी हे सगळ्यामध्ये तिरंगाई आणि म्हणून कालचा प्रसंग ओढवला असं वाटतं नाही काय झालं ते दिरंगाई बिरंगाई काय नाही आता वास्तविक आमचे चिरंजीव चेरमण नवीन मुश्रीफ हे अचानकपणानं त्यांचं नाव पदार्थ ठरल्यावर त्यांना आम्हाला ब्युरोपूर्ण बोलवून घ्यावं लागलं त्यांचा दौरा अर्जवळ सोडून ते आले होते मग ते हॉटेल टॅक्सी जे ते ॲडव्हान्स बुकिंग केलं होतं ते काय त्यांनी परत घेतलं नाही त्यांनी ठरवलं होतं की आपल्याबरोबर वाढदिवसाला जायचं जाताना एक मखळाशी त्यांनी अशी केली की अनेक संचालक परवा लंडनला जे आले होते आमच्यावर पॅकेज आहे त्याने कुटुंबासहित आणले ते मी काय कुटुंब निघून होतो मी किपेबाई आम्ही गे हाताने गेलो होतो झालं काय बरोबर त्याला आईला घेतलं आणि गेल्यामुळे माझी झाली अडचण आता आणि नंतर त्याचं विमान उडालं आणि दुसऱ्या दिवशी यांचं वाढीवचं पत्र आम्हाला मिळालं त्या तुम्ही दोरासा रद्द करायला होता कारण शेतकऱ्याशिवाय आम्हाला काही कोणी मोठा नाही सिनेमान सर बा प्रशासन जुलै महिन्यामध्ये कुठेतरी राजकारण आणण्याचा प्रयत्न संचालक मंडळाची जुलैमध्ये बैठक झाली त्यावेळी ज्या संचालिका काल आल्या होत्या त्यांनी विरोध केला का संचालक मंडळाच्या बैठकीचा अहवाल आलाय त्यावेळी गरी रिवेंजर gitu याच्या नंतर जनरल बॉडीला आला जनरल बॉडी मध्ये मंजूर केला आणि याच्या प्रश्न त्यांनी विचारले होते त्या पवार आता असं म्हटलं जाते की हे सगळे जे संस्था प्रतिनिधी या सगळ्याला विरोध करत आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यामुळे मी याचं नेतृत्व वगैरे मी त्यावेळी जुलै मध्ये काय सांगितलं नाही आणि तीस वर्ष तुम्हीच लावणार ना तुमच्याच ताब्यात होतं तुम्ही लावले ना संदर्भात प्रशासनाला टक्केवारी आधीपासूनच पण त्याची टक्केवारी यावेळी जास्त आहे ऐतिहासिक नफा झाला ऐतिहासिक या काटकशीच्या कारभारामुळे वीस पैसे वाढवलच त्यानंतर नाही कपात केली दोन रुपये पंचेच्या वेळी सर्वात इतिहासात जास्त फरक आहेत तो दिलाच उत्पादकाला तो वर्ग केला त्याशिवाय हा नफा इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आपण डिबेंचरला घेतला सात रुपया ऐंशी सात पॉइंट ऐंशी टक्के व्याज दर खरं तर प्रशासन निवडणूक तोंडावर आहे आणि म्हणून हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन आले अशा पद्धतीचे काल डोंगे साहेबांनी केलं त्याच्यावरून देखील करणारा उठला गोकुळच्या निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं होते असं वाटतंय तुम्हाला आता ते तुम्ही पत्रकारांनी शोधलं पाहिजे काय आहे यामध्ये नाही हे स्पष्ट होतं होत महायुतीचा हा भाग वेगळा आहे आज आम्ही इथं सत्तेवर आहोत आम्ही सत्तेवर आहोत ज्यावेळेला माहिती होईल जेव्हा निवडणुका होतील तो भाग वेगळा आहे आता मला एक सांगा बत्तीस वर्ष ज्यांच्या शासनाने नेतृत्व केलं त्यांच्या सूनबाईत त्यांनी डिव्हेंजरची पद्धत सुरू केली त्या नेतृत्व करताय सही आहे आणि त्याचं त्याप्रमाणे सही आहे आणि जे संचालक पाच वर्ष होते इथं जे पराभूत झाले त्यांनी जे डिव्हेंजर पाच वर्ष दिले ते त्याच नेतृत्व करताय त्याच्यामुळे तुम्ही असा शोध लावा लागतात डिबेटच्या संदर्भात प्रशासन आणि गोकुळचा कारभार सर्वच पातळीवर चांगलाय असं दिसत जे परंतु मग गोकुळ कमी नाही गेल्या वेळा सुद्धा जागा झालाय आम्ही ज्यावेळेस सत्तेत नव्हतो त्यावेळेस हे झालेलंच आहे तर आम्ही समजून घेतलं तर जिल्हा ती बँक आमची अडतीस कोटी रिक्कम टॅक्स भरती आम्हाला याची माहिती आहे ना निवड नपा काढायचा असेल तो त्याला कृपया भराव लागेल फरक द्यावा लागेल नाही डिबेटच्या संदर्भात प्रशासन आणि संचालक वर्ग जर कमी पडले काय संचालक प्रमुख संचालक असतील किंवा प्रशासनातले अधिकारी देखील असतात त्यावेळेस ते कातडी बचाव टोकण किंवा पशपुस तुम्ही येऊन पुढे त्याची उत्तरे नागरगटका ती येते ती देव कातडी बचाव करतील हे अनुभव येते आपल्याला पण शेतकऱ्यांचा करबार बुक केला जात नसल्याचा आरोप आरोप आता चौदा रुपये वाढ दरवाढ दिलेला असा दोन खोकूच्या इतिहासात चाळीस रुपये दर आणि आम्ही आल्यापासून चोपन्न रुपये छप्पन रुपये दर साठ रुपये विक्री दरात पण वाढ झाली विक्रीकरात जेवढी वाढ झाली नाही पण शेवटी हा व्यवसाय आहे आता मुंबईच्या लोकांनी दर दिला आणि इथं वाटला काय म्हणतात दर वाटू शकतो सर काल जो मोर्चा झाला त्यात जरा पोलीस प्रशासनाचा अभाव झाला ते सुद्धा आपल्या सभासद होते त्यांना आज बसून जर दूध बी दिला असतं त्यांचं स्वागत योजना केलं तर आज तणाव राहिला नसतं आमचं जनावर प्रेम आहे लोकांनी साडेचार वर्षामध्ये जेवण लावलं आता तिकडे म्हटला होता मिठाचा खडा पडू नये कालच्या आंदोलनामुळे तो मिठाचा खडा पडला मी अनेक वेळा या गोष्टी त्यांना जाणीव करून दिलेल्या युतीमध्ये नसल्यामुळे ते उठलेले थँक्यू